नमस्कार आम्ही आकोट उमरा भागातील जनता हा हो, कोलारा मार्गे उमरा रस्ता झालेला आहे उमरा गावाला आधी एक रस्ता होता तरी पण खोरीसाठी तीन रस्ते झाले एक लाळेगाव मार्गे झाला एक कोलारा मार्गे झाला आणि एक उमरा फाटा मार्गे झाला कोणताच रस्ता सहा महिन्याच्या वर टिकून राहिला नाही प्रतिनिधी कमिशन घ्या मग्न आहेत गावच्या सरपंचापासून ग्रामपंचायत मेंबरपासून तर गावातल्या कार्यकर्त्यापर्यंत पाकीट जाते कुणाच रस्त्याला क्वालिटी नाही अकोटात असं कोणतं गाव सुटलं नाही की त्याला दोन रस्ते झाले नाहीत शेतकऱ्याचे दैना फार बेकार आहे रस्ते नाहीत बिजही नाही शेतकऱ्याला खत रासायनिक खतं नाहीत भाऊ मोरेनं आंदोलन केलं त्या आंदोलनाला पाठबळ देऊ नका हो सामाजिक संघटनेवर प्रेशर आणलं जनप्रतिनिधीनं आणि अकोला जिल्हा हा वाऱ्यावर सोडला शंभर टक्के जातीवादी जिल्हा आहे या जातीवाद्याच्या याच्यात आपल्या सगळे रस्ते आपला विकास सारा फकास करून टाकला नरेंद्र मोदी म्हणतात मी आहो तर देशाचा विकास करील देशाला सर्वांगीण मार्गाकडे नेईल परंतु हे सत्य परिस्थिती आहे याच्यात कॉन्ट्रॅक्टर बनले आता हे कॉन्ट्रॅक्टर दोन कॉन्ट्रॅक्टर मला भेटले आकोटातले ते म्हणतात पाटील आता हे आम्ही जर सरकार बदललं तर आम्ही कॉन्ट्रॅक्ट फुळून देतो आम्ही जिनिंग लावतो दोन कॉन्ट्रॅक्टर असे आहेत अकोटातले की सरकार जर बदललं तर आम्ही कॉन्ट्रॅक्टर दे सोडून देतो कॉन्ट्रॅक्टरवर आम्ही आम्ही जिनिंग चालू करतो कोणी म्हणते आम्ही आई मिनचा एवढा पैसा खायला भेटते म्हणजे खूप गब्बर झाले यायच्या प्रॉपर्टीची चौकशी करा अकोल्या जिल्ह्यातले जनता प्रतिनिधी अकोल्या जिल्ह्यातले कॉन्ट्रॅक्टर यायच्या जवळ कुठून पैसा आला एवढा कसा आला याच्यावर किती टक्के भेटलं याचं उत्पन्नाचा दुसरं स्रोत कोणता आहे आम्ही शेती होऊन राहिलो बापसाहेची वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास शक्कर आमची परिस्थिती तशीच आहे हा कॉन्ट्रॅक्टर आला आता उमरा मकरमपूर रोड साडेसात कोटीचा झाला तिथं बोर्ड लागून ठेकेदार पैसे घेऊन चालला गेला मकरमपूर पर्यंत रस्ता पोहोचला नाही किती हा कोलारा रस्ता हा आता महिना नाही झाले या रस्त्याला साईट पट्ट्या पहा तुम्ही जीव घेण्या साईट पट्ट्या दीड फुटाची साईट पट्टी आहे फक्त फुटाची पाहिजे हा दीड फुटाची साईट पट्टी आहे जीव घेणे झाले कैक जीव येईन घेतले अकोला जिल्ह्यातले पण भाऊ मतदान जातीवर राहिलं शेवटी हे विकासाचे मुद्दे जनतेला दिसून देत राहिले ते लोक इथं उभे होते मला खूप आनंद झाला की चला जनता जागृत आहे असे जे काय रस्त्याची परिस्थिती काय आपल्या हे रस्त्याची परिस्थिती आणि दर्यापूर रस्ता मात्र एकदम टकाटक आहे प्रकाश भाऊ भारसाक घरा लोक असा डचू नये असा जर चिपुरा उलत असेल दर्यापूर रोडचा तर तुम्ही मी जे म्हणताल ते हारतो पण दर्यापूर रस्ताच काय चांगला आमच्या मतदारसंघातले रस्ते का खराब आहेत प्रकाश भाऊ भारसाकळे हे स्थानिक दर्यापूरचे माणसं आहेत त्यांनी दर्यापूरचे किती टक्के काम केले नाकोटातले किती टक्के केले याचा पत्रकाराने अहवाल मागावा दुर्लक्ष आहे आहे जनतेचा आक्रोश जनता प्रतिनिधी हे दर्यापूरचे आहेत आमदार भाऊ साखळे त्याच्यावर गावातल्या लोकांचं कोणाला लक्ष नाही ज्या गावात रस्ता झाला तत्ता सरपंच येते पाकिट घेते त्या गावातला कार्यकर्ता येते तो पाकिट घेते ह्या अशा रस्ते लोक मरून राहिले नवीन नवीन आज काल रुई खेळत आज तीन वर्षाचा मुलगा मला एक खाली येऊन दुखाची गोष्ट आई वडिला एकटा होता हे करोडो कमवून राहिले जीव आमचे चालले आणि याच्यावर कोणाचं लक्ष नाही बियांची झाली हे गव्हर्नमेंटच्या ज्या संस्था ह्या साऱ्या पाकिट देऊन सारे खूप होऊन राहिले आता हे हे आम्हाला दिसून राहिलं पण याच्यावर जो शासकीय अभियंता आहे लक्ष द्यायला त्याला दिसून दे राहिलं जो गव्हर्नमेंटचा अभियंता इंजिनियर करू तिथं आता इथं इंजिनियर कोण होत ठाकरे साहेब ठाकरे साहेब होते त्याचं काम आहे ठाकरे साहेबाचं हे लक्ष देणं उद्या जर इथं एखादी जीवितहानी झाली तर ते त्याचा पापाचे भागीदार ठाकरे साहेबच बनते काय वाटतं हा आक्रोश जनतेचा आक्रोश आज रविराज मोरे यांनी आपलं उपोषण मांडलं होतं या संदर्भात उपोषणासंदर्भात रविराज मोरेचं उपोषण हाणून पाळ्याच्या मार्गात होते काही संघटनेला फोन आला काही कार्यकर्ते फोन आला जाऊ नका त्याच्या पाठीमागं राहू नका आता मी ज्या लोकांसोबत राहतो जे माझे जे बाजे जे माझे रात दिवसाचे सोबती आहेत मी तिथं जाणार होतो रविराज मोरेच्या आंदोलनाला सहकार्य करायला एक दिवशी उपोषण मी सुद्धा करणार होतो पण मला पण प्रेशराईज केलं की त्याचे हात बळकट करू नका रविराज मोरेचे आपला जिल्हा हा या जसा गाय कसा याच्या धावणीने बांधतात तसा अकोला जिल्हा हा कसा याच्या धावणीला बांधला तो पालकमंत्री व्ही के पाटील कधी येऊन पाहिला नाही इकडे फटकला नाही एक ते दीड वर्ष झाले विखे पाटील सांगा कोणाला दिसला जिल्ह्यात जर कोणाला दिसला असेल आपल्या जिल्ह्याचे प्रमुख मुख्य संपादक प्रकाश भाऊ पोहरे दैनिक देशोन्नतीवर खूप लोकांचा विश्वास होता प्रकाश भाऊ पोरेनं काय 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 का मुद्दा उचलला हो विखे पाटलाच्या विरोधात पालकमंत्री नाही म्हणून मला एक न्यूज आली प्रकाश पोरे हे वर्ध्यामध्ये जाऊन गरजले लोकसभेच्या निवडणुकीत हेडलाईन होती की लोकनेते प्रकाश भाऊ पोवरे हे वर्ध्यात जाऊन गरजले त्याला अकोल्याच गरजेला काय झालं अकोल्याचे पालकमंत्री आज दीड दोन वर्ष झाले इथं नाही आहेत निराश शंभर टक्के दादा इथं सर्व जातीवाद चालू आहे कमिशनखोरी चालू आहे टपऱ्या लोक इले गावातल्या पाच सात हजार दिले की ते गाव पलटवणारे आहेत इज्जतदार लोक याच्यात लक्ष देऊन राहिले नाहीत आपापल्या कामात मग्न आहेत कुणी याच्या याच्यात ध्यान द्यायला तयार नाही जे लोक घराने सुद्ध लोक आहेत जेला काहीतरी लाख रुपये दिले ते घेत नाहीत असे लोक याच्यात लक्ष देऊन नाही राहिले प्रत्येक गावातला टपऱ्या याच्यासोबत जुडला ज्याला काही धंदा नाही दोन पाच हजार खिशात घातले की चालला गावात हवा करायला असे लोक या लो सोबत जुटलेले आहेत हा कॉन्ट्रॅक्टर याच्यावर मनुष्यवधाचा दा गुन्हात जर दाखल करावा अशी माझी इच्छा या रोडनं जर ॲक्सिडेंट झाला हा कॉन्ट्रॅक्टर या कॉन्ट्रॅक्टरले कॉन्ट्रॅक्ट देणारे जे जनता प्रतिनिधी आहेत गुन्हे दाखल करावे या रोड न जीवितहानी होण्याची जी शक्यता आहे तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आणि या ठिकाणी काही शेतकरी आहेत मी पण शेतकरी आहे काय सांगणार तुमचा काय आक्रोश असेल याच्यानंतर हा जर रस्ता झाला नाही व्यवस्थित किंवा यांनी केला नाही तर काय आक्रोश असणार आम्हाला हा रस्ता जर व्यवस्थित पुन्हा जर झाला नाही किंवा याच्यात जर कोणता अपघात घडला तर जनतेचे प्रतिनिधी जे कॉन्ट्रॅक्टरले कॉन्ट्रॅक्ट देणारे आहेत आणि जो कॉन्ट्रॅक्टर याच्यावर मनुष्यवधाचा दा गुन्हा दाखल करावा त्याचा रविराज मोरेंनी मागणी केली ती आकोट अकोला रोड हा पंचाळीस बेचाळीस किलोमीटर होता आणि ज्याच्या शासनाच्या नियमानुसार बेचाळीस किलोमीटर पर्यंत टोल लागत नाही मग काय झालं पूल पडला की पाळला आम्ही बुद्धिवान जनता आम्हाला माहित आहे पूल पाळला बे पन्नास किलोमीटरच्या वर आकोट अकोला रोड केला आणि तिथं टोल पहिले बसवला आता छत्तीसगडचे लोक येऊन दादागिरी करून वसुली करतील फोर व्हीलरचे दहा अडीचशे टू व्हीलरचे त्या पन्नास आता तिथं दादागिरी चालू होईल गांधीग्रामचा पूल हा अजूनही जनता सोपलेली आहे गांधीग्रामचा पूल हा जर पडला नसता